विशाल, काय करतोय रे?
काय हो? हे चप्पल दूर आले का हो?
चप्पल?
वावरात आलो इतक्यात.
अरे हा, तुला ते पाणी मारायला पाठवलं होतं.
हा, ते वावरात आलो इतक्यात, मग ती चप्पल धुवून घेतो ना तेवढी.
बर बर बर.
काय हो, काय म्हणते?
माऊली माऊली कुठे गेलाय?
माऊली तिकडे ट्रॅक्टर काय ना.
ट्रॅक्टर का?
हा.
अरे ते मी काय म्हणतो, तेच मला त्या सरांचा फोन आला होता.
बोला ना. हा.
म्हण ते माऊलीचं काही काम आहे, काय दाखल्याचं काही आहे म्हणत होते ते, तर तेवढं जाऊन तू ते करतो का?
बरं ठीक आहे, जातो ना, काय अडचण नाही.
गाडी चावी तुझ्याकडेच मला वाटतं.
हे काय आहे ना चावी.
हा मग जर गाडी चालू करून घे आणि जाय.
माऊली इकडे
हम्म, कुठं आहे तो माऊली? तिकडे आहे काय?
काय इकडे चाललं पटकन.
काय करतो पाय बरं तो.
काय?
चालते, आपल्या शाळेत जायचं. ते दाखल्याचं काम आहे ना, तेवढं करून चल आपण.
हा, चल.
ऐक, ही गाडीची चावी घे, आपली गाडी तिकडे उभी, तर गाड्याचा काचा खाली घे पटकन जाऊन.
हा. लगेच.
हा लवकर राहा बरं का, आलो मी मागून लगेच.
हा.
अरे मी काय म्हणतो, तुझे काय कामं राहिलेले आता?
आता हे काय गायांचं खालचं साफ करून घेतो नाही.
साफ करून घे आणि पहिला चारा टाक त्यांना.
हा तेच करतो, आता चाराच करतो नाही.
तेव्हा उठल्या पायवर पा त्यांना पाणी बिनी ताणावले असतील नाही तर मग.
पाणी द्यावं लागेल असं वाटतं.
हा
पाणी टाका द्यावं लागल.
पाणी दिलं नाही गायला तो अजून चा
हा, बाटली कुठे गेली काय माहिती.
आयला काय आहे का?
हा दिसली दिसली
पाय बर ताणावले असले. काय अजय ऐक पाणी. हा क- नळाला पाणी आहे भरपूर. धुवून काढ बादलीवर तेवढी. हम्म चांगली धुई बरोबर स्वच्छ मस्त पैकी. हा या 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 या. पायवर गाय किती ताणवली ती. या या या. आता जाऊ दे. ए माईक तू का काय झालं रे?
हो नाही.
हा
हो, मी त्या गाडीच्या काचा खोलायला गेलो दादा, तिथे रस साप दिसला मला गाडीमध्ये, सीटावर बसेल असा.
कुठं दिसला?
सीटावर?
गाडीमध्ये?
हा.
<laughs> काय मलाच काय कळत नाही यार.
गाडी साफ कस काय गेला? मी तर काचा वर करून आलो होतो.
नाही रे, एखादी काच उघडी आज नाही, खालून येते ना खालून.
दादा दादा
हा
लय भ- लय भयानक साप आहे, चल लवकर.
हा
कोणत्या कलरचा आहे?
निळा निळा कलर आहे आणि
यो बाप,
कलरचा आहे.
मोरतून पुरा काळा आहे.
निळा म्हणजे नागच.
काळा आहे. खालून ना, खालून असं सफेद आहे.
चाल बरं, चाल बरं.
चला बरं पटकन चला.
दादा पकड चावी, चला पटकन.
आईला पोरायला काय दिसत असू शकतो हो.
कुठं इथं म्हटलं का?
कुठं आहे रे
हो.
हो पण
बाबू?
आयुष्य आईला खतरनाक आहे हो.
हो माग आला गाडीतच वापर डायरेक्ट.
हा ना.
<laughs>
चावला बिवला नाही ना तुला?
नाही नाही, आम्हाला नाही चावलं, आम्ही ना लांबून पाहिलं त्याला.
नाही बोल. आम्ही ना म्हणजे हे बघ, आम्ही दरवाजा असा लावला होता.
आईला
आम्ही ना काय केलं माहिती का?
एक काम कर रे, मी काय म्हणतो, त्याला आहे ना आता व्यवस्थित एक तर गाडी दर दरवाजा लावून घ्या आणि आपण सर्प मित्रवाला बोलून घेऊ. तो आहे ना बरं का, तो सर्प मित्रवाला आला का
हा.
हम्म.
तो बरोबर घेऊन जाईल, कारण तो आहे विषारी नाग येतो,
हम्म.
हा.
त्याच्यामुळे त्याच्या तरी मागं लागू नका. हम्म.